सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. लोकसभा निवडणूक जाहीर होताच आदर्श आचारसंहितेच्या अंमलबजावणीसाठी ग्रामीण भागात प्रशासनाची धावपळ सुरू झाली आहे. विविध राजकीय पक्षाचे पोस्टर, बॅनर, झेंडे हटवण्यास सुरुवात झाल्यामुळे नेत्यांची छबी, नेते पक्षाच्या नामाचा उल्लेख असलेल्या स्लोगन कागदाआड गेले आहेत. श्रीगोंदा तालुक्यातील आढळगावसह विविध गावात ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांमार्फत राजकीय पक्षाच्या पोस्टरवरील पक्षचिन्ह, नेत्यांची नावे पांढरा कागद लावून झाकली आहेत. तसेच बॅनर आणि झेंडे हटविण्यात आले आहेत. शेवगाव तालुक्यातील आखतवाडे येथील शेतकऱ्याच्या विहिरीतून 5 HPचे 2 पाणबुडी वीज पंप चोरी करणाऱ्या दोघांना शेवगाव पोलिसांनी मंगळवारी मुद्देमालासह जेरबंद केलंय. प्रकाश कल्याण साळवे, ऋषिकेश लक्ष्मण साळवे अशी अटक केलेल्या दोघांची नावे असून त्यांचा एक साथीदार पसार झाला आहे. आखतवाडे येथील संजय रंगनाथ उगले, शुभम रंगनाथ उगले यांच्या विहिरीतून वीज पंप चोरीला गेले होते. याबाबत संजय उगले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. कर्जत शहर व परिसरात लागवड केलेली झाडे वाचविण्यासाठी येथील सर्व सामाजिक संघटनेमधील वृक्षप्रेमी सरसावले आहेत. हे वृक्षप्रेमी सकाळीच बादलीने झाडांना पाणी घालून त्यांचे संवर्धन करत आहेत. उन्हाळ्यात ही झाडे वाचविण्यासाठी पर्यावरणप्रेमी पाण्याचे टँकर उपलब्ध करून द्यावे अशी मागणी या संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. नगर सोलापूर महामार्गावर व उपरस्त्यावरील मुरमाचे ढिगारे छोट्या मोठ्या अपघातांना कारणीभूत ठरत आहेत. त्यामुळे हे ढिगारे हटवावेत अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. नगर सोलापूर महामार्गाचे चौपदरीकरण करावे अशी मागणीही नागरिकांमधून होत आहे. काम सुरू असतानाच या रस्त्यावरून वाहतूक सुरू आहे. आता महामार्गावरील काम पूर्ण होत असले तरी मुख्य महामार्ग दुचाकीसाठी आरक्षित केलेल्या महामार्गावर व उपरस्त्यावर अनेक ठिकाणी मुरमाचे दगड मिश्रित ढिगारे असल्याने दुचाकी व लहान वाहनांच्या अपघाताचे प्रमाण वाढले आहे. रस्त्यावर बहुतांश ठिकाणी मुरमाचे ढिगारे अनेक दिवसापासून पडून आहेत. लोकसभा निवडणूक अनुषंगाने पारनेर पोलिसांनी पारनेरसह निघोज आळकुटी गावाच्या प्रमुख बाजारपेठेतून रूट मोर्चा काढून कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सज्ज असल्याचे संकेत दिले. निघोज परिसरातील मागील काही वर्षांतील घटना पाहता निघोजचा समावेश पोलीस दप्तरी संवेदनशील क्षेत्रामध्ये येतो. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली BSFचे पोलीस निरीक्षक शैलेश मिश्र व पारनेरचे पोलीस निरीक्षक समीर बारवरकर यांनी पोलीस फौज फाट्यासह बुधवारी रूट मोर्चा काढला. निघोज गावातून अचानक निघोजला हा रूट मोर्चा पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. कैलासवासी धनवटे गुरुजी आणि रावसाहेब रोखले गुरुजी दोघांचेही कार्य दीपस्तंभाप्रमाणे आहे, असे प्रतिपादन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पुणतांबा येथे कार्यक्रमात केले. राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे कार्याध्यक्ष व विकास मंडळाचे शिल्पकार कैलासवासी धनवटे गुरुजी यांचा प्रथम पुण्यस्मरणानिमित्त धनवटे गुरुजी पुरस्कार पहिल्यांदाच राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे उपनेते रावसाहेब रोखले यांना प्रदान करण्यात आला. पाथर्डी शहर व तालुक्यातील वाढत्या गुन्हेगारीच्या विरोधात आज पाथर्डी शहर बंदची हाक देण्यात आली असून पोलीस स्टेशनवर मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चात सर्व पक्षीयांनी सहभागी व्हावे असे आवाहन शिवसेनेचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब ढाकणे व शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख विश्वपुंत ढाकणे यांनी केले. शहर व तालुक्यातील वाढती गुन्हेगारी, गुंडगिरी, जबरी चोरी, बळजबरी जागा बळकवणे, दारू विक्री, मटका व्यापाऱ्यांना फसविणे आदी प्रकारची गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी बंद व मोर्चा काढण्यात येणार असल्याचं ढाकणे यांनी सांगितलं. देहरादून येथे शिवभक्त हरिमोहन गुप्ता यांनी शनी शिंगणापूर हनुमानवाडी रस्त्यालगत असलेली गट नंबर 58/1 मधील 20 गुंठे मोकळी जागा शैनेश्वर देवस्थान ट्रस्टला दान केली आहे. गुप्ता यांनी सर्व कागदपत्रे पूर्तता करून बक्षीसपत्र देवस्थानकडे सुपूर्द केले. यावेळी शैनेश्वर देवस्थानच्या जनसंपर्क कार्यालय देवस्थानचे अध्यक्ष भागवत बनकर यांनी गुप्ता परिवाराचा सत्कार केला. एसटी बसमधून प्रवास करणाऱ्या शिक्षिकेच्या पर्समधून 3.25 लाख रुपये किमतीचे सोन्याचे व चांदीचे दागिने चोरट्यांनी लंपास केले. मंगळवारी हा प्रकार घडला. शिरूर कासार येथील शिक्षिका सुरेखा रामराव बडे यांनी पाथर्डी पोलीस ठाण्यात चोरीची फिर्याद दिली आहे. बडे या बुलढाणा जिल्ह्यातील शिक्षिका म्हणून कार्यरत असून त्या शिरूर कासार येथून पाथर्डीला एसटी बसने येत होत्या. चालत्या बसचा प्रेशर पाईप फुटल्याने बसमधून धूर निघू लागल्याने घाबरलेल्या प्रवाशांनी बसमधून उड्या मारल्या. प्रसंगावधान राखून चालकाने बस थांबविल्याने पुढील अनर्थ टळला. ही घटना बुधवारी सकाळी 11 वाजता तालुक्यातील घारगाव गावात घडली. याबाबत अधिक माहिती अशी, नाशिक पुणे महामार्गावर तळेगाव डेपोची पुण्याहून नाशिककडे जाणारी बस घारगावजवळ आली तेव्हा प्रेशर पाईप फुटला. जोराचा आवाज आला. प्रेशर पाईप फुटल्याने बसमध्ये धूर निघू लागल्याने त्यानंतर प्रवाशांनी चालत्या बसमधून उड्या मारायला सुरुवात केली. एकच घबराट आणि आरडाओरडा होऊन प्रवाशांनी धावपळ सुरू केली.
सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.